श्री एकविरा माता की जय. श्री कुलस्वामिनी माता की जय. ही पहा आमची एकविरा देवी कुलस्वामिनी आहे. धुळ्याला हे मंदिर. मी माहेरी गेली की धुळ्याला गेली की आधी कुलस्वामिनीचे दर्शनाला जाते, ओटी भरते, खण नारळाची ओटी भरते. सगळेजण माझ्या दोघी मुली दोघं नातवं घेऊन मी मंदिरात गेली होती एकविरा देवीच्या दर्शनला. तिथे गेल्यावर थोडा वेळ बसलो आम्ही, मंदिरात बसलो, आशीर्वाद घेतला देवीचा. नंतर आम्ही प्रदक्षिणा घालायला गेलो. ही शीतला माता आहे. शीतला माता की जय. बोलो बजरंग बली की जय. सर्वांचे दर्शन घेत होतो आम्ही. गजानन महाराज शेगावचे, शिर्डी के साईनाथ महाराज की जय, साईबाबा की जय, विठ्ठल रखुमाई सर्वांचं दर्शन घेतलं आम्ही. आता आलो महादेवाच्या मंदिरात. हर हर महादेव, भोले बाबा की जय. सर्वांनी महादेवाचं दर्शन घेतलं. आता बघा भैरव बाबाचं मंदिर आहे. इथे आलो. माझे दोघं नातवंड बघा कसे आशीर्वाद घेतात ते. त्यांनी नमस्कार केला, आमच्यासोबत ते पण होते. छान दर्शन झालं आमचा, आशीर्वाद घेतला. असं आम्ही कुलस्वामिनीच्या दर्शनला जाऊन आलो. Thank you.